मला आजही आठवतं, लहानपणी शाळेत जात असताना रस्त्याला एखादं आंब्याचं झाड लागलं आणि त्या झाडाखाली आंबा पडलेला असला तरीही झाडावर असलेला आंबा दगड किंवा मग काठी घेऊन पाडून खायला आम्हा सगळ्यांनाच जास्त आवडायचं. आणि आज रुद्र आणि अर्णवसोबत मी आमच्या शाळेच्या दिवसातल्या त्याच आठवणी जाग्या केल्या.
पड नाही, पड पड.
नमस्कार मंडळी, आ कैऱ्या. सगळ्यात आधी कसे आहात सगळे? आपल्या चॅनलच्या आणखी एका व्हिडिओमध्ये Mi Vishakha तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. कैऱ्यांचा सीझन चालू झाला आहे, तुम्ही पाहिलं आत्ताच रुद्र, अर्णव आणि मी आम्ही मिळून ह्या कैऱ्या पाडल्यात आणि मनात आलं की कैऱ्या खाऊया, पण म्हटलं कैऱ्या नुसत्याच खाण्यापेक्षा त्यामध्ये लसूण, थोडंसं जिरं, थोडीशी मिरची, थोडंसं खोबरं टाकून खाल्लं तर म्हणजेच आपण या कैऱ्यांची चटणी वाटूया. चला.
मंडळी, चटणी बनवण्यासाठी आपण कोणत्याही आधुनिक पद्धतीचा वापर न करता आपल्या पारंपरिक पद्धतीचा वापर करणार आहोत. म्हणजेच पाटा आणि वरवंटा वापरून ही चटणी बनवणार आहोत.
मंडळी, ह्या कैरीची चटणी बनवण्यासाठी सगळ्यात आधी आपल्याला कैरीची ही वरची साल काढून घ्यावी लागणार आहे, जे मम्मीने ऑलरेडी आपल्याला करून दिलंय. कैरीची चटणी बनवण्यासाठी आपल्याला कैरी ऑब्वियस आहे, कैरी लागणार. त्याच्यानंतर इथे घेतलंय जिरं, लसणीच्या काही पाकळ्या आणि मिरचीचे छोटे तुकडे करून घेतलेत. इथे सुकं खोबरं घेतलंय, तुम्ही त्याऐवजी तुम्ही त्याऐवजी ओलं खोबरंसुद्धा घेऊ शकता आणि सुक्या खोबऱ्यामुळे चटणी जास्त दिवस टिकून राहील. आज आपण कैरीची चटणी या पाट्या आणि वरवंटाच्या सहाय्याने वापरणार आहोत. आमच्या घरी हा पाटा आणि वरवंटा माझ्या जन्माच्याही आधीपासूनच आहे आणि ह्याच्यावर वाटलेला मसाला म्हणा, चटणी म्हणा किंवा आणखी काही म्हणा तुम्ही, हे अप्रतिम होतं. आणि तुम्हा सगळ्यांच्याच घरी पाटा वरवंटा असेल. ज्यांच्या घरी पाटा वरवंटा आहे त्यांनी खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून मला नक्की कळवा. कैरीची चटणी बनवताना सगळ्यात आधी आपण हे जिरं थोडंसं बारीक करून घेणार. इथे मी आधी जिरं घेते. जिरं आपल्या तब्येतीसाठी खूप चांगलं असतं. जिरं हे मुळात म्हणजे शांत स्वभावाचं असतं, त्यामुळे ज्यांना पित्ताचा त्रास असेल त्यांनी जिऱ्याचं पाणी करून प्यावं. माझ्या मामाचा कोकम सरबताचा एक ब्रँड आहे ज्याचं नाव आहे सिद्धगिरी आणि ज्याच्यामध्ये सुद्धा मामा जिरं वापरतो. खूप छान लागतं कोकम सरबत. जर तुम्हाला त्याचा व्हिडिओ हवा असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, आपण त्याचासुद्धा एक व्हिडिओ बनवू.
जिरं थोडंसं बारीक केलंय, थोडंसं म्हणजे अगदी थोडंसं त्याला असं रफली. आणि आता मी याच्यामध्ये खोबरं घेतलंय. तुम्ही याच्या मी सुकं खोबरं घेतलंय, तुम्ही याच्याऐवजी ओलं खोबरंसुद्धा घेऊ शकता. पण ओल्या खोबऱ्याचा प्रॉब्लेम हा होतो की ओलं खोबरं हे जास्त दिवस टिकत नाही. ती चटणी असते ओल्या खोबऱ्याची, ती जास्त दिवस टिकत नाही. आणि जर तुमच्याकडे फ्रीज असेल तर तुम्ही ठेवू शकता, पण ज्यांच्याकडे फ्रीज नसेल तर त्यांनी सुकी सुक्या खोबऱ्याची चटणी केली तरीही छान लागते. हे खोबरं बऱ्यापैकी बारीक झालंय, तेवढं बारीक नाही होऊ शकलं जेवढं मिक्सरमध्ये होतं, कारण खोबरं थोडंसं कडक आहे म्हणून. आता ह्याच्यामध्ये आपण हे कैरी आणि हे सगळं उरलेलं ॲड करून वाटून घेऊया. आणि खोबऱ्यामध्ये आता मी लसूण, कैरी आणि मिरचीचे तुकडे घातलेत. आता आपण ते सगळं वाटून घेऊया. हे असं चेचलं ना की वाटायला सोपं जातं. तुम्ही मला सांगा, तुमच्या घरी तुम्हाला मिक्सरवर केलेलं वाटप आवडतं, त्या वाटणाचं जेवण आवडतं की मग पाट्या वरवंट्यावर केलेलं? तुम्ही बघू शकता आमच्याकडे इथे जातळीसुद्धा आहे. त्याचा वापर कधी कधीच होतो, जर डांगराचं पीठ, उडदाच्या डाळीचं पीठ वाटून बारीक करायचं असेल तर. कैरीच्या चटणीमध्ये कैरी नेहमी थोडंसं पाणी सोडते, त्यामुळे ती शक्यतो कमी वाटावी, जेणेकरून ती खराब होणार नाही आणि आपलं कुठचंच सामान वाया जाणार नाही. हे असे सगळे मी आधी व्यवस्थित चेचून घेते आणि मग आपण पुन्हा एकदा त्यांना मिक्स करू.
मला आज एक गोष्ट आवर्जून तुमच्यासोबत शेअर करायची आहे, ती म्हणजे आपलं हे Mi Vishakha YouTube channel grow होण्यामागे वेदू आणि राहीचा खूप मोठा वाटा आहे. तसं तर माझी सगळीच भावंडं आज माझ्यासोबत खंबीरपणे उभी आहेत, पण वेदू आणि राहीचा मला आधार आहे. कारण जेव्हा कधी मला रेकॉर्ड करायचं असतं तर तेव्हा ते कोणतीच नकार घंटा वाजवत नाहीत.
जेव्हा फक्त मी स्वतः स्वतःला रेकॉर्ड करणार असते तेव्हा नाही, पण इतर वेळी जेव्हा असा मूव्हिंग कॅमेरा हवा असतो, वेगळ्या वेगळ्या अँगलनी रेकॉर्ड करायचं असतं, तर त्यावेळी ते दोघं न थकता न कंटाळता माझ्यासोबत असतात त्या प्रत्येक क्षणाला शूट करण्यासाठी. आणि त्यासाठी खरंच thank you Vedu आणि राही.
मंडळी, अशा प्रकारे अगदी साधी, सोपी, सुलभ आणि मुख्य म्हणजे आपली पारंपरिक पद्धत वापरून केलेली कैरीची ही चटणी म्हणा किंवा ठेचा म्हणा, अतिशय सुंदर आणि सुरेख लागते, एकदम चविष्ट आणि मुख्य म्हणजे पौष्टिक असते. मी याला ठेचा ह्यासाठी म्हणतीये कारण मिक्सरमध्ये अगदी व्यवस्थित ग्राइंड होऊन एकदम पेस्ट होऊन निघतं सगळं जे आपण त्याच्यामध्ये टाकणार ते. पण पाट्यावर थोडेसे बारीक चंक्स राह राहिलेत यामध्ये. जर आपण याच्याऐवजी किसलेलं खोबरं घेतलं असतं तर ते एकदम व्यवस्थित बारीक झालं असतं, पण आपण मु अख्खे तुकडे घेतले होते त्याच्यामुळे थोडेसे चंक्स लागणार आपल्याला खाताना, पण असू दे, चव मात्र तीच आहे. इव्हन मिक्सरपेक्षाही याची चव खूप छान झाली आहे. तुम्ही ही चटणी गरम गरम चपाती, तांदळाची किंवा मग नाचणीच्या भाकरीसोबत खाऊ शकता. एक नंबर लागते माहिती आहे. आणि अशाच कोकणातल्या आणखी छान छान रेसिपीज आपल्या चॅनलवर यापुढेही येत राहणार आहेत. जर तुम्हाला आपली आजची रेसिपी, आपला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. अजून चॅनलला Subscribe केलं नसेल तर प्लीज Subscribe करून टाका, कारण ह्याच महिन्यात मार्चमध्ये शिमगा येतोय आणि त्या शिमग्याचे व्हिडिओज बनवायला आणि तुमच्या सगळ्यांसमोर सादर करायला मी खूप जास्त एक्सायटेड आहे. त्यामुळे प्लीज कन्सिडर अ सबस्क्रिप्शन. भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्त मस्त खा, स्वस्थ रहा. भेटू लवकरच. Bye bye, tata, see you. Shri Swami Samarth. Avadhoot चिंतन श्री गुरुदेव दत्त. या खायला.